Hello guys, good afternoon. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे, Alex Creation या चॅनलवरती. तर आज आहे महाशिवरात्री, त्यानिमित्त मी आणि माझी पूर्ण फॅमिली चाललो आहे मढ या गावात महाशिवरात्रीच्या यात्रेला. तर तुम्हाला दाखवतो पुढे कशी यात्रा वगैरे आहे. तर मी पण फर्स्ट टाईमच चाललो आहे, मला पण एवढं काय माहीत नाही. मला एका मित्राने सांगितलं का मढच्या इथं मस्त जत्रा भरते महाशिवरात्री, तर तिथं चाललेलो आम्ही. आमचा मिठू बघा, मिठू हाय कर, हाय. तर आम्ही आता उतने या गावात पोचलेलो आहे. आता थोड्याच वेळात निघतोय आम्ही. तर चला मग दाखवतो तुम्हाला कशी यात्रा आहे महाशिवरात्रीची, दाखवतो. असंच कंटिन्यू ठेवा. चला मग करा मग काय कशी जत्रान आईस्क्रीम अजून वडापाव पण खाशील ना मिठू? तुला काय पाहिजे ना मिठू? ए मित, तू काय खाशील? आईस्क्रीम? आईस्क्रीम खाशील तू? हा काय नाही, मिठू काहीच बोलत नाही. उन्हामध्ये अक्का लाल पारले तो बघ कसा बघत बघ. वाव, मग त्या बरोबर जमतं याला वाव बोलायला. चला मग जत्रा दाखवतो तुम्हाला कशी भरली ती. आता जस्ट पोहोचलो आम्ही. सर्वप्रथम सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. चला मग दाखवतो तुम्हाला जत्रा शिवरात्रीची. मिठ मित, हे आमची फॅमिली. मिठू तर बघा लाल पडले काही. रेवा, ए रेवा, ही बा रेवा बघ आमची छोटी दीदी. चला मग आता जातो जत्रेमध्ये, दाखवतो तुम्हाला जत्रा. त्यांना आईस्क्रीम वगैरे देता. चला मग आईस्क्रीम खाऊया आता आपण. खायचं ना आईस्क्रीम मिठू? चला मग. पाण्याची सेवा, एंट्रन्स, भरपूर पब्लिक आहे. कलिंगड, Ice cream, popcorn. मिठू, तुला पॉपकॉर्न आवडतं ना? काय येतं पॉपकॉर्न का? घे पॉपकॉर्न घे, 10 रुपयाचं. काका इथं गरमागरम पॉपकॉर्न बनवतं. तर आपण पॉपकॉर्न घेऊया. कितीला आहे? 10ला. घे मिठू तुला पॉपकॉर्न. हा घे, मस्त गरमागरम पॉपकॉर्न. मिठू, मिठूला काय झालं? आईस्क्रीम खायची.
हे पकड, 10 वाला दे
आईस्क्रीम. मिठू काय पाहिजे तुला? आईस्क्रीम ना? आईस्क्रीम पाहिजे आम्ही मिठूला. हा
त्याने दिला.
बघ कशी गोळा घाला बी लागल्या ना सगळे. मिठू मिठू बी लागल्या. हे आमची कायरा दिदी बी लागल्या. रेवा दिदी बघतो कशी. खा खा गोला खा, तुम्ही गोला खा.
तू पण दोरा खात ना?
मी खाल्ला ना. काय रा पालना बा. हम्म पालने पण आल्यान. लहान मुलं बघा कशी उड्या मारतात. या पालण्यात कोण नाही, गरमीचे कोण बसणार आहे एवढा. उन्हाचे कोण बसणार नाही ना, म्हणून फुल गर्दी. जाम गर्दी आहे. मंदिर.
नदीमध्ये आहे मंदिर, काय जबरदस्त आहे. काय रा आजूबाजूचा परिसर, खूप गर्दी आहे. फर्स्ट टाइम आलेला आहे आम्ही. काय जबरदस्त मंदिर आहे.
हरिभक्त तसेच सन्माननीय यासाठी भाऊंच्या नावाने युट्यूब सुद्धा चॅनल त्यांनी हे केलेलं आहे. आता काय जास्त का?
यो मिठू सब्बी लागलाय. करा वाजव, करा वाजव, <laughs> करा वाजव ना, करा <laughs> वाजव ना. <laughs> दे मम्मी वाजवता दे, दे इकडं मी वाजवता दे.
धर काय पिशवी मग पिशवी पकड.
संपली जत्रा, चला घरी. मिठू घ्या, यो मिठू, मिठू वाजव. हे बघ असा पकड, असा फुक मार, मार चोरान मार, चोरान मार, चोरान मार. <laughs> काय नाही जमत.
घे पटापट. मिठूला भोंगा येलाय. काराला खेळणे घ्यायला लावल्या. निघतोय आम्ही. <laughs> वाजव वाजव वाजव. हा मिठू शिकला, मिठू शिकला. अरे वा वा वा, मिठू वाजवायला शिकला पपेंडा. काय रे, काय झालं? खेळ ना बघू. कमी करा काय. काराला खेळणे घेतल्यात. चला मग जातो आता घरी. चला मग जातो आता घरी. Bye bye.